आहे की आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात भारताच्या जुना पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष जो स्वातंत्र्य पूर्वी काळात सुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे त्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे अशा पक्षातून मी निवडून आलो ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे

अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाही आणि आज काही मिरवणूक वगैरे करायचा प्रयत्न नव्हताच साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यानची आपली इच्छा होती की लोकसभेत जायची साधारण पंचवीस वर्षानंतर आज पूर्ण होताना पाहायला मिळते काय भावना आहेत आपल्या त्यावेळेस निश्चित थोडे होते पण नंतर मध्यंतरी नव्हती आणि पुन्हा आपोआप झाले आपल्या या विजयामध्ये पी एन पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही गड आला पण सिंह गेला विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांबरोबर बोलणं होईल त्याच्यात प्रायोरिटीज ठरतील आणि जे लोकसभेच्या पातळीवर कामं करायची असतील ते ते केल्या जातील आणि जे स्टेट लेवलला जे करायचं असेल तेही सुद्धा होईल आणि स्थानिक पातळीवर सुद्धा होतील ते प्रायोरिटीज आपल्याला ठरवा लागतील आणि जनतेच्या दिस हिताच्या जे कामं आहेत

जन जनतेने तर केलाच केला पण आपल्या इंडिया आघाडीच्या सगळ्या लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या सगळ्यांनी आपल्या उद्धव ठाकरे सेनागट पवारसाहेबांचं राष्ट्रवादी गट वंचित बहुजन आघाडी जरी त्यांना आज पुढं काही मिळालं नसलं तरी तरी अशा सगळ्यांनी मिळून आणि समाजातले स सर्व घटक हे आपल्या सर्वांच्या बरोबर होते आणि अनेक संस्थासुद्धा बरोबर होते असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही आणि शाहूपारांचा जो विचार आहे सगळ्यांना घेऊन बरोबर जायचा तोच इथं आपल्याला दिसून आला शिवाजी महाराजांचं छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं मार्गदर्शन तर आपल्याला कायमच आहे आणि त्यांच्या स्पूर् त्यांची त्यांच्याकडूनसुद्धा आपण स्फूर्ती घेतच राहतो प्रचाराचे साधारण पन्नास दिवस आपण प्रत्येक जाऊन फिरला तर आपल्या वयाचा मुद्दा अनेकांनी काढला होता मात्र प्रत्येक त्यांना एक उत्तर दिला आज निकालातून देखील ते उत्तर दिले म्हणायचं निक, निकाला पेक्षा आज ही एकदम गर्दी जी उसळून आली आणि जी धक्काबुक्की खावा लागली <laughs> आणि त्याच्यातून आपल्या लक्षात येईल की अजून मी मध्ये तयार आहे